नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट दीपक आपल्याला आज घेऊन जात आहे अपरिचित अशा कुंजरगडावर.
तर मित्रांनो, जे रहस्य उलगडायचं होतं त्याची आता वेळ आलेली आहे आणि आपण आज चाललो आहोत कुठला ट्रेक करायला? फोफसंडी म्हणजेच कुंजरगड. त्याचं नाव आहे कुंजरगड. या ट्रेकची सुरुवात आपण या ठिकाणाहून करणार आहोत. तर हा जो कुंजरगड किल्ला आहे तो अहिल्यानगर म्हणजे जुनं अहमदनगर जिल्हा, या अहमदनगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील फोफसंडी गाव आणि या ठिकाणी असलेला हा कुंजरगड किल्ला. तर या किल्ल्याचं नाव आहे कुंजरगड म्हणजेच कोंबडकिल्ला सुद्धा. तर याची उंची साधारणतः साडे तेराशे मीटर एवढी आहे आणि हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील आहे. फोफसंडी गावातून पुढे आल्यानंतर आपल्याला एक डाव्या दिशेला मोठेवाडी म्हणजेच या मोठेवाडीचा हा जो रस्ता आहे त्या रस्त्याला आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपण थेट पोचणार कुंजरगडावरती. तर मोठेवाडीपासून थोडं अंतर एक दोन किलोमीटर पुढे आल्यानंतर आपल्याला इथे काही आपली कार जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाहीये, सगळा माती खडीचाच रस्ता आहे. त्याच्यामुळे आपण गाडी पार्क करून इथून खरी ट्रेकला सुरुवात केलेली आहे. तर साधारणतः अडीच तीन तासाचा हा ट्रेक आहे आणि त्याच्यानंतर आपण पोहोचणार कुंजरगडावरती. बघूया आता नयनरम्य दृश्य पाहत पाहत करूया या कुंजरगडाची ट्रेक. आपल्या समोर जो दिसतोय तोच हा कुंजरगड आहे. पुढे जी घरं दिसत आहेत त्या घरापासून आपल्याला वरती ट्रेक करायचा आहे. इथे गडाच्या वरती कॉर्नरला आपल्याला रेलिंगची सुविधा पाहण्यास मिळते. बघूया किती वेळ लागतोय हा ट्रेक करण्यासाठी. हा कुंजरगड आहे आणि या कुंजरगडाच्या खाली इथे आपणास एक छोटीशी गुहा दिसते, मे बी आपण पाहू शकताय. तर या ठिकाणी पुरातन काळामध्ये मांडवी ऋषींनी तपश्चर्या केली होती असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि इथूनच खाली मांडवी नदीचा उगम होतोय आणि पुढे ती फोफसंडी गावात, फोफसंडी गावातून पुढे पुढे वाहत गेलेली आहे. ट्रेकिंगचा पहिला टप्पा जो चढण्याचा स्लोप या ठिकाणी आलेला आहे. नाहीतर सुरुवात तर आपली अगदी प्लेन रस्त्यानेच झाली होती. आपले मित्रमंडळी ट्रेकर्स थोडेसे थकलेले आहेत. हे पाहू शकता हिरड्याचं झाड आणि हिरड्याचं झाड, या हिरड्याच्या फळांपासून वेगवेगळ्या प्रकारची औषधं बनवली जातात. तर अशा या झाडाच्या सावलीखाली आपले हे ट्रेकर्स विश्रांती करतायत. अगदी पंच्याहत्तर टक्के आपण वर चढाई केलेली आहे आणि हा समोर जो दिसतोय आपल्याला तो आहे कोंबडकिल्ला. तिथे एक टाका आहे आणि त्याच्यामध्ये पाणी साठलेलं असतं, पण आपण सध्या आता तिथे ट्रेक करणार नाही आहेत. बरोबर त्याच्या अपोजिटला आपल्याला हा समोर दिसत आहे कुंजरगड. आता आपल्याला तिथे जायचं आहे आणि तिथे पोहोचण्यासाठी साधारणतः एक पंधरा वीस मिनिटाचं अंतर बाकी आहे. या कुंजरगडावर येण्यासाठी तसं पाहिलं तर दोन वाटा आहेत.
आता आपण ज्या वाटेने आलो मुठेवाडी, ती एक पहिली वाट आणि दुसरी वाट आहे ती फोफसंडी वाडीतून, त्या ठिकाणाहून पण वाट आहे, परंतु तिची चढाई जास्त आहे. आता या मुठेवाडीतून पुढे आल्यानंतर अगदी शेवट गावापर्यंत फोर व्हीलर येतात, त्याच्यामुळे इकडनं चढाई करायला थोडं एवढं काही जास्त वाटत नाही. खूप सोपी वाट आहे, खूप सोपा ट्रेक आहे हा. जर फोफसंडीमधून आलो तर मग जास्त ट्रेक करावा लागणार. थोडीशी जंगलातली वाट लागलेली आहे, असं वाटतं की खूप घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलामधून आपण ट्रेक करतोय, परंतु तसं काही नाहीये. फक्त उजव्या बाजूला डाव्या बाजूला थोडीफार झाडं आहेत, नाहीतर एवढी दाट झाडी नाहीये. थोडंसं वरती आल्यानंतर उजवीकडे ही वाट दिसते, ती गुहेकडे जाते, जी खास बघण्यासाठी आपण आलोत. परंतु डावीकडच्या वाटेकडे जाऊया. पहिल्यांदा हा जो कुंजरगड आहे तो आपण एक्सप्लोअर करू आणि तो एक्सप्लोअर केल्यानंतर पुन्हा याच वाटेने आपल्याला यायचं आहे आणि मग जाऊया ती गुहा बघायला, ज्याच्यासाठी आपण आज हा ट्रेक करतोय. कुंजरगडाच्या शेवटच्या टप्प्यावर आता या थोड्याशा पायऱ्या लागलेल्या आहेत आणि त्याच्या बाजूला रेलिंगची सुद्धा सुविधा करण्यात आलेली आहे. अवघ्या पाच मिनिटात आपण आता कुंजरगडावर पोहोचणार. गुफा बघा मित्रांनो, किती भयानक आणि मोठी आहे. फायनली कुंजरगडावर आपण पोहोचलेलोच आहोत.
आपल्या समोरच दिसत आहे ती मारुतीची मूर्ती. मूर्तीच्या मागे दगडाची पडीक भिंत दिसत आहे. कदाचित पूर्वीच्या काळी हे मोठे मारुतीचे मंदिर असावे.
आता इथे पोहोचल्यानंतर आपल्याला एक डावीकडे सुद्धा जाता येतं आणि इकडनं उजवीकडे सुद्धा बघू शकता आपण. आणि त्या खोल दरीमध्ये वसलेलं एक छोटंसं विहीरगाव आणि समोर जो तुम्हाला दिसतोय हा हरिश्चंद्रगड. तसं पाहता मी तुम्हाला खालीच बोललो होतो की कुंजरगडावर चढण्यासाठी आपल्याला साधारणतः अडीच ते तीन तास लागतील, परंतु तसं नाही झालं. कदाचित आम्ही मुठेवाडीची वाट पकडली आणि त्या मुठेवाडीच्या वाटेवरून आल्यामुळे फक्त सव्वा तासात आम्ही या कुंजरगडावर पोचलेलो आहोत. अद्भुत नजारा. आणि हे असे निसर्गरम्य हे जे ठिकाण आहेत, हे जे चित्र आहे, हे फक्त आपल्याला sahyadri च्या पर्वतरांगांमध्येच पाहायला मिळणार आहे. तर इथे कुंजरगडावर पोचल्यानंतर आपल्याला नवीन ट्रेकर्स भेटलेले आहेत, जे पारगाव दोंडवरून आलेले आहेत. हाय, जय शिवराय. आपण स्नॅक्स आणलेला आहे, विश्रांती करूया, थोडंसं काहीतरी खाऊया आणि मग कुंजरगडावरचं एक्सप्लोअर करूया.
थोडंसं पुढे आल्यावर माझ्या उजव्या बाजूला आपण बघू शकताय एक पाण्याचा टाका आहे, परंतु शेवाळाने पूर्ण पाणी खराब झालेलं आहे. जाऊया पुढच्या वाटेकडे.
इथे एक आयताकृती आकाराचे भव्य असे पाण्याचे टाके आहे. अगदी त्यालाच लागून डोंगराचा उतार भाग असल्याने येथे रेलिंगची सुविधा पाहावयास मिळते.
मित्रांनो, मध्यापासून आपण डावीकडे आल्यानंतर आपल्याला महादेवाचं एक पडीक मंदिर आहे आणि त्या ठिकाणी पिंड पण आहे. तर जाऊया आता त्या ठिकाणी आपण. तर इथे आपण पाहू शकतो महादेवाची पिंड आणि नंदी दिसतोय. आणि महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. आजूबाजूचे जे गाव आहेत त्या गावातली सगळी लोक येतात या ठिकाणी आणि मोठा उत्सव साजरा करतात. महादेवाचं दर्शन घेऊन आपण पुढच्या वाटेकडे चाललो. इथे एक आमच्या गाईडनी सांगितलेलं आहे की पाण्याची हौद आहे. त्या ठिकाणी मी आता उतरतोय आणि बघूया किती खोल आहे पाण्याचा हौद. इथे पाहू शकतो आपण हे मेन पाण्याचं हौद. डोंगराचं पाणी टप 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 खाली पडताना आपल्याला आवाज येतोय. उजवीकडे अजून एक आपण पाहू शकतोय, कदाचित तुम्हाला नाही दिसणार. तर हे हे जे पाण्याचं हौद आहे हे खूपच खोल आहे. या पाण्याच्या आतमध्ये मारुतीची एक मूर्ती आहे, परंतु खूप खोल आहे. आपले गाईड म्हणतात की तिथे आपण जाऊ शकत नाही, मग आपण इथे वरूनच एक्सप्लोर करूया. हे जे समोरचं जे पाण्याचं हौद आहे ते साधारणतः वीस फुटापर्यंत पुढे लांब आहे आणि दहा बारा फूट खोल आहे. आणि इकडे जे आपण पाहिलं उजव्या बाजूला हे साधारणतः तीस फुटापर्यंत लांब आणि पंधरा फुटापर्यंत खोल आहे. जेव्हा उन्हाळ्यात आपण ट्रेक करतो तेव्हा मात्र या पाण्याची पातळी थोडीशी कमी होते, का पूर्ण पाणी कमी होत नाहीये. म्हणजे जर ट्रेकिंगसाठी आलो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर हे पाणी आपण पिऊ शकतो, एवढं हे पाणी शुद्ध आहे. तर जाऊया आता पुढच्या पॉइंटकडे. हा, फायनली हौदाच्या बाहेर आलोत आपण आणि आता जाऊया शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी वास्तव्य केलं होतं त्या ठिकाणी. तर आता आपण जात आहोत शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी वास्तव्य केलं होतं. तर ही जी भिंत दिसते हा एक मोठा महादरवाजा होता. आता सध्या पडीक अवस्थेमध्ये आहे. भिंतीचा फक्त एक थोडासा राईट साईडचा भाग दिसतोय, बाकी पूर्ण पडीक अवस्थेमध्ये आहे. आतमध्ये जाऊन बघूया आपण.
तर पाहू शकता इथे अवशेष तसे काहीच नाहीयेत, पण ही जी जागा आहे याच ठिकाणी शिवाजी महाराज राहिले होते असा हा इथला या जागेचा इतिहास आहे. इथे गडावरती एक आम्हाला किडा भेटलेला आहे, जो आवाज कसा करतोय बघा. भाऊ काय नाव आहे किड्याचं? मुंगुर्ड. मुंगुर्ड. तसं असं पुश केलं की आवाज करतो. अरे रे रे, गेला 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 गेला. <laughs> तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता या वाटेने आपण जाऊया त्या गुहेकडे, जी शेवट आपण एक्सप्लोअर करायचं ठरवलं होतं. पाहू शकता हीच ती गुहा आहे. या ठिकाणाहून आपण म्हणजे पाणी आपल्याला क्रॉस करून पलीकडे तुम्हाला दाखवतो. इथे पलीकडे बघा थोड्याशा पायऱ्यासारख्या आलेल्या आहेत आणि ती वाट त्या बाजूने निघते आणि आपल्याला त्या बाजूनेच जायचं आहे. गाईज, या गुहेमध्ये आमचा जो करण ट्रेकर आहे तो काही आतमध्ये शिरू शकत नाहीये, एवढा फॅट आहे की तो थोडा पण आतमध्ये जाऊ शकत नाहीये. करण भाऊ या रिटर्न आता ही गुहा तुमच्यासाठी नाही बनलेली आहे.
हो करण सर.
मित्रांनो, कुंजरगडावरचे पाहण्यासारखे सर्वात महत्त्वाचे ठिकाण म्हणजे ही आपणासमोर दिसणारी अपरिचित, थरारक, तेवढीच रिस्की पण ॲडव्हेंचरस अशी ही गुहा. खास ही गुहा पाहण्यासाठी आम्ही या ट्रेकचा प्लॅन केला होता. गुहेच्या स्टार्ट पॉइंटला पोहोचण्याआधीच एक पाण्याची टाकी क्रॉस करून जावे लागते, परंतु सध्या पाणी कमी असल्यामुळे आपण सहजपणे गुहेच्या दिशेने जाऊ शकतोय. चला तर मग प्रत्यक्षात एक्सप्लोर करूया ही गुहा. मित्रांनो, या गुहेत एका वेळी एकच व्यक्ती पलीकडच्या बाजूला जाऊ शकते. वेडीवाकडी वळणे, ओबडधोबड रस्ता अशी या गुहेची रचना आहे.
फायनली गुहेच्या पलीकडचा प्रकाश दिसायला लागलाय, म्हणजेच आम्ही डेस्टिनेशनला पोचलोय. ही गुहा क्रॉस करणे वाटते तेवढे सोपे नाही. कुठे कुठे गुडघ्यावर, हातावर तर काही ठिकाणी अक्षरशः झोपून यावे लागले. एका ठिकाणी तर माझ्या पायालाच गोळे आले. तरीही न थांबता या ठिकाणी पोचलो ते फक्त इच्छाशक्तीमुळे. इतके कष्ट केले ते फक्त या नजाऱ्यासाठी. खरंच हा जो आनंद आहे तो महेश आणि मी कधीही विसरू शकणार नाही. गुहा पार केल्यानंतर दिसते ती खोल दरी, परंतु गावकऱ्यांनी येथे सुद्धा सुरक्षिततेची व्यवस्था केलेली आहे. खरंच हा पलीकडचा नजारा पाहून आमचा हा ट्रेक सार्थकी लागल्याचा आनंद गगनात मावेना. परतीच्या प्रवासात महेशची झालेली अवस्था घेऊया थोडी मजा.
आम्ही ही गुहा पार केली. वा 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 वा. गाईज गाईज फायनली ही गुहा आम्ही पार केली आणि हा जो आनंद आहे ना तो आम्हाला कुठल्या शब्दामध्ये सांगता येणार नाही.
तोडून आणलं काय? खूप खूप
जोपर्यंत तुम्ही स्वतः जाऊन पुन्हा येत नाही तोपर्यंत तुम्हाला याची मजा, हा जो काही थ्रिल आहे तो थ्रिल बिलकुल समजणार नाही. खरंच नाही आले, हे नाही आले.
माझी खूप इच्छा होती, माझी खूप इच्छा होती, पण माझ्या वजनामुळे मी जाऊ शकलो नाही आत.
म्हणजे जर फॅटवाले जर पर्सन असतील तर ते या गुहेमध्ये नाही जाऊ शकत.
नाही जाऊ शकलो.
आमच्यासारखे स्लिम बॉडीवाले असतील तर ते नक्कीच या गोष्टीचा आनंद घेऊ शकतात. या किल्ल्यावर बघण्यासारख्या गोष्टी तुम्ही व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष पाहिलेल्याच आहेत. जो आनंद घेण्यासाठी आलो होतो तो आनंद आम्ही भरभरून घेतलेला आहे. तर साधारणतः या किल्ल्यावर आम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करायला एक दीड तास आम्ही एक्सप्लोअर केला. तर मित्रांनो, आजचा ट्रेक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू भन्नाट अशा नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय.